आपण पाहत आहात आपल्या हक्काचे प्रतिध्वनी न्यूज. प्रभाग क्रमांक 7 मध्ये भाजप उमेदवारांना वाढता जनसमर्थन. मिरज शहर महापालिकेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक 7 मध्ये भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांना मतदारांचा वाढता पाठिंबा मिळत असल्याचे चित्र दिसून येत आहे. मिरज शहर महापालिकेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक 7 मध्ये भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार श्रीमती बानुबी मुसा जमादार, उज्ज्वला कांबळे, गणेश माळी आणि दयानंद खोत यांना नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. घरभेटी, प्रचार फेऱ्या तसेच छोट्या बैठकीच्या माध्यमातून भाजप उमेदवारांनी मतदारांशी थेट संवाद साधला असून प्रत्येक टप्प्यावर नागरिकांचा सकारात्मक प्रतिसाद दिसून येत आहे. रस्ते, पाणी पुरवठा, स्वच्छता, ड्रेनेज व्यवस्था, आरोग्य आणि शिक्षण यासारख्या मूलभूत प्रश्नांवर ठोस उपाययोजना करण्याचे आश्वासन भाजप उमेदवारांकडून देण्यात येत आहे. विकासासाठी कटिबद्ध, पारदर्शक आणि जनहिताला प्राधान्य देणारे प्रशासन हा भाजपाचा संदेश प्रभावीपणे मतदारांपर्यंत पोहोचत असल्याचे दिसत आहे. प्रचारात स्थानिक कार्यकर्ते, महिला आणि युवकांचा मोठ्या प्रमाणात सहभाग वाढलेला पाहायला मिळत आहे. यावेळी अनेक नागरिकांनी आपल्या समस्या मांडत अपेक्षा व्यक्त केल्या असून भाजपच्या कामगिरीवर विश्वास व्यक्त करत बदलासाठी मतदान करण्याचा निर्धार केल्याचेही दिसून आले.
भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार दयानंद खोत, बानुबी जमादार, गणेश माळी, उज्ज्वला कांबळे असे चारही उमेदवारांची प्रचार फेरी आज अंबाबाई मंदिर या ठिकाणाहून सुरुवात केलेली आहे. आज या ठिकाणी चर्च रोड असेल किंवा आपला पवार गल्ली असेल, काकडेबोळ असेल, नांदणीकर गल्ली असेल, या संपूर्ण परिसरामध्ये, त्याचबरोबर हनुमान नगर, म्हाडा कॉलनी या संपूर्ण परिसरामध्ये आज आम्ही फेरी घेतोय. तर आज सुरुवात झालेली आहे. आज बघितलं तर अतिशय उत्साहाचं वातावरण, लोकांचा प्रतिसाद अतिशय चांगला आहे. लोक खुश आहेत चारही उमेदवारांच्यावर, कारण काम करणारे उमेदवार आम्हाला मिळालेत याच्यातच बराच आनंद नागरिकांच्या मध्ये. स्वतःहून ते बोलतायत, तुमच्याबद्दल काहीच प्रश्न नाही आहे, आम्ही तुमच्याच पाठीशी आहोत, आम्ही भारतीय जनता पार्टीच्याच पाठीशी आहोत. अशा ज्या प्रतिक्रिया येतात त्यावेळेला आमचा उत्साह किंवा कार्यकर्त्यांचा उत्साह आणि सर्व उमेदवारांचा उत्साह वाढतो. नागरिकांना मी एवढंच आव्हान करू इच्छिते, कशाचीही चिंता करू नका. येत्या काळामध्ये ज्या आपल्या वॉर्ड नंबर 7 मधील जी उर्वरित कामं आहेत ती आम्ही ताकदीनं करू आणि नागरिकांना ज्या गोष्टी हव्या आहेत त्या आपण द्यायचा नक्की प्रयत्न करू.